Bhusawal तालुक्यातील मोंढाळा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी सोळा जून रोजी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना बैलगाडीत बसून गावातून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे, गट शिक्षणाधिकारी किशोर वायकुळे, केंद्रप्रमुख मेघश्याम सपकाळे, मुख्याध्यापिका संगीता सूर्यवंशी उपस्थित होते. चिमुकल्यांचे शाळेत आगमन होताच पेढा भरून अंथरलेल्या फुलावरून चालत कुंकवाच्या पाऊल खुणा घेऊन शाळा प्रवेश केला. विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉईंट देखील तयार करण्यात आले होते. ग्रामपंचायत सरपंच रत्ना विलास सुरवाडे यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना एक वर्षासाठी घरपट्टी, पाणीपट्टी माफ केल्याचे, विद्यार्थ्यांची पंचवीस टक्के संख्या वाढली असल्याचे शिक्षकांनी सांगितले. विद्यार्थ्यांना अध्यक्ष रजनी सावकारे, गट शिक्षणाधिकारी किशोर वायकुळे यांच्या हस्ते गणवेश व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शिक्षक व गा ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
टाळ्या वाजवा मुलांना.
गावामध्ये शालेय मुलांचा शाळेमध्ये पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने शाळेमध्ये खूप छान उपक्रम घेतल्यात येणार. मुलांचे खूप सुंदर पद्धतीने स्वागत करण्यात आलं. सेल्फी पॉईंट आहे आणि मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते मोंढाळे गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्यांच्या सगळ्या टीमचं, कारण त्यांनी एक वेगळी आगळी वेगळी स्कीम आपल्यासाठी आणलेली आहे की ज्या ज्या मुलांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पहिलीच्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे त्या मुलांच्या पालकांना ग्रामपंचायततर्फे एक वर्षासाठी पाणीपट्टी आणि घरपट्टी फ्री करण्यात आलेली आहे. त्यांचा हा उपक्रम खरोखर अत्यंत कौतुकास्पद आहे, जेणेकरून आज ग्रामा गावातली जी मुलं आहे, मॅक्सिमम मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकायला येतील. आणि विशेष कौतुक म्हणजे या वर्षापासून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सुद्धा C B S E pattern सुरू करण्यात आलेला आहे. सेमी इंग्लिश आधीपासून होतंच, म्हणजे मातृभाषा, सेमी इंग्लिश आणि C B S E pattern असं तिघंही इथे घेण्यात येणार आहे. तर मी शिक्षण विभागाचंही अभिनंदन करते, कौतुक करते आणि ग्रामपंचायतचं पण खूप खूप मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते.
शाळा प्रवेशोत्सवानिमित्त
जिप शाळा मोंढाळे, तालुका Bhusawal या शाळेमध्ये अतिशय सकाळपासून उत्साहाच्या वातावरणामध्ये शाळा प्रवेश हा कार्यक्रम राबवण्यात आला. या गावाचे एक वैशिष्ट्य आहे की ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय सुरवाडे रत्नाताई सुरवाडे यांनी जे विद्यार्थी ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश करतील त्या पालकांच्या नावे असलेली घरपट्टी आणि पाणीपट्टी यावर्षी माफ करण्याचा त्यांनी ठराव करण्यात आलेला आहे आणि हे आपल्या जळगाव जिल्ह्यातला पहिला ठराव असल्यामुळे इतर शाळांनी त्यांचं अनुकरण केलं आणि त्यापाठोपाठ इतर ग्रामपंचायतीने तसा कार्यक्रम करण्याचा ठराव प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर या शाळेतले जे सर्व काही शिक्षक आहेत ते अतिशय उत्साही आणि नवोपक्रमशील आहेत आणि एक नवोपक्रम राबवणारी ती एक शाळा आहे. त्यामुळे खरोखर या शाळेमध्ये गुणवत्तेसाठी त्यांचा प्रयत्न केला जाणार आहे.
माझे नाव विलास कडू सुरवाडे. आम्ही आज ग्रा जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे जल्लोषामध्ये स्वागत केलेले आहे. तसेच आमच्या गावाच्या ग्रामपंचायतमार्फत ज्या विद्यार्थ्यांनी पहिलीमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एका वर्षाकरिता घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ क करण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. त्या निर्णयाचे विविध स्तरावरून खूप अभिनंदन होत आहे. तसेच आम्ही विद्यार्थ्यांना सेमी इंग्लिश या वर्षापासून शिक्षण देणार आहोत. पेक्षा या वर्षी पहिलीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची खूपच संख्या वाढलेली आहे.
राजू सुरवाडे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या गाव गावामध्ये ग्रामपंचायतनी जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पहिलीच्या विद्यार्थीमध्ये भाग घेतील किंवा विद्यार्थी पहिलीमध्ये टाकतील त्यांच्यासाठी एक वर्षाची ग्रामपंचायत पानपट्टी आणि घरपट्टी माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. बाहेर जे विद्यार्थी शाळेमध्ये खाजगी शाळेमध्ये जात होते त्यांच्यासाठी हा उपक्रम आम्ही जो घेतला हा खूप महत्त्वाचा आहे. ह्या ठिकाणी पहिलीमध्ये semi English, C B S E pattern बऱ्याचशा सुविधा आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या सर लोकांनी दिलेल्या आहे आणि बऱ्याचशा लोकांनी पहिलीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी उत्सुकता निर्माण केलेली आहे. आणि.